सालिया मेहबूब शेख तरुणीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी सालिया मेहबूब शेख वयवर्ष पंचवीस, राहणार ओम नम शिवाय नगर, कुमठे रोड, solapur हिने राहत्या घरी सिलिंग फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मेहबूब साहेबलाल शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून समीर चांदसाब शेख, सलमान पीरसाब शेख, वसीम सैफन शेख सर्व राहणार कुमटेगाव यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदला आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की सालिया मेहबूब शेख हिला आरोपी समीर चांदसाब शेख याने लग्नासाठी मागणी घातली होती. तेव्हा फिर्यादीच्या मुलीने त्यास नकार दिल्यानंतर वेळोवेळी तिचा पाठलाग करून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करून तिला सलमान पीरसाब शेख यांच्यामार्फत खाण्याचे पदार्थ पाठवून शारीरिक व मानसिक त्रास दिलेला आहे. तसेच फिर्यादीची मुलगी सालिया हिचे गौसपाक सांगलीकर राहणार विजापूर राज्य कर्नाटक यांच्याशी लग्न ठरल्यानंतर यातील तिन्ही आरोपींनी मिळून मुलगी सालिया हिचे आरोपी समीर चांदसाब शेख बरोबर अश्लील फोटो व्हिडिओ जोडून ते सर्व फोटो व्हिडिओ हे फिर्यादीच्या होणाऱ्या जावईस गौसपाक यांच्या व्हॉट्सअपवर पाठवून मुलगी सालिया हिला मानसिक त्रास देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी समीर चांदसाब शेख, सलमान पीरसाब शेख, वसीम सैफन शेख सर्व राहणार कुमटेगाव यांच्या विरुद्ध भादवी तीनशे सहा चौतीस माहिती तंत्रज्ञान अधिकलम सहासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस शिंदे हे करीत आहेत.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.